रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी पहा की बऱ्याचदा आमचं जेव्हा इन्व्हेस्टर्स बरोबर बोलणं होतं आणि आम्ही त्यांना काही फायनान्शियल प्लॅन सुचवत असतो, ओके, आणि काही इन्व्हेस्टमेंट्स करण्यासाठी सुचवत असतो, विशेषतः म्युच्युअल फंडामध्ये, तर त्यावेळी बोलणं असं होतं की इन्व्हेस्टर्स म्हणतात की आम्ही आमच्याच जो काही अभ्यास आहे किंवा आम्हाला कोणी आमचा मित्र सांगतोय त्याच्यानुसार आम्ही काही डायरेक्ट शेअर्समध्ये आम्ही इन्व्हेस्टमेंट करतोय, ओके. आणि जेव्हा आम्ही डीपमध्ये याच्यामध्ये जाते मी त्या ह्या प्रश्नांमध्ये, तर त्यावेळी लक्षात येतं की बऱ्याचदा जे काही इन्व्हेस्टर्स आहेत तर ती त्यांची जी काही इन्व्हेस्टमेंट करतात तर ती नक्कीच डायरेक्ट शेअर्समध्ये करतायत, परंतु ते जे शेअर्स असतात ते कुठले असतात? तर नॉर्मली रिलायन्स आहे, HDFC bank आहे, SBIN आहे किंवा आपलं ICICI bank आहे, TCS आहे, तर यासारखे लार्ज कॅप शेअर्स ते त्यामध्ये ती इन्व्हेस्टमेंट ते करत असतात, ओके. तर मला नेहमी म्हणजे बऱ्याचदा मी त्यांच्याशी त्यांना असं विचारते की सर तुम्हाला नक्की याच्यामधनं तुम्हाला साध्य काय करायचंय, तुमचा पर्पज काय आहे या इन्व्हेस्टमेंटचा? तर ते म्हणतात की अर्थात आम्हाला चांगले रिटर्न्स मिळवायचे. तर इथेच खरी गोम आहे मंडळी की पहा की लार्ज कॅप शेअर्समध्ये, म्हणजे आजचा आपला प्रश्न तोच आहे की मी लार्ज कॅप शेअर्समध्ये इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्ट करू की मी एखाद्या चांगल्या छोट्या स्मॉल कॅप किंवा स्मॉल कॅप किंवा मिड कॅप म्युच्युअल फंडामध्ये मी इन्व्हेस्टमेंट करू, कोणतं जास्त फायदेशीर असू शकतं? ओके, तर हाच प्रश्न आपण आज इथे डिस्कस करणार आहोत. तर मंडळी पहा की जेव्हा तुम्ही लार्ज कॅप शेअर्समध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तर एक लक्षात घ्या की लार्ज कॅप शेअर्स जे आहेत, आता जसं की HDFC bank आहे किंवा जसं TCS आहे, हे शेअर्स ऑलरेडी त्यांचं जर आज मार्केट कॅप पाहिलं तर लाखो लाख लाख करोडोंमध्ये त्यांचं मार्केट कॅप आहे, ओके. म्हणजेच काय की तुम्हाला जर खरंच याच्यामधून मल्टीबॅगर जसं टायटनने जसे करोडो रुपये राकेश झुनझुनवाला यांना मिळवून दिले किंवा दमाणी सर आहेत त्यांच्या स्वतःच्याच डीमार्टने त्यांना जे करोडो रुपये मिळवून दिले, हे कसं शक्य झालं? तर त्या कंपन्या ज्या होत्या त्या छोट्या एका स्वरूपात त्या कंपन्या होत्या आणि म्हणून त्या जेव्हा लार्ज कॅप झाल्या त्या प्रवासामध्ये ते त्यांची एक मोठी जर्नी याच्यामधनं घडली आणि मोठा पैसा त्यांचा बनला, बरोबर. तर त्याच पद्धतीने लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही लार्ज कॅप शेअर्समध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करता त्यावेळी त्यांचा बेसच एवढा मोठा बनलेला असतो, तर शक्यता फार कमी आहे की मी असं म्हणणार नाही की तुम्ही त्याच्यामधनं अगदीच म्हणजे खूप चांगला पैसा बनवू शकणार नाही, परंतु तुम्ही मल्टी बॅगर रिटर्न्स जे आहेत किंवा एक खूप चांगले रिटर्न्स त्याच्यामधून एक CAGR जो आहे तो खूप चांगला बनवू शकताल याची शक्यता मला तरी खूप कमी वाटते, ओके. लार्ज कॅप फक्त काही फ्यू लार्ज कॅप स्टॉक्समधून, ओके. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की याच्यामध्ये अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर रिस्क कमी हवी असेल तर डेफिनेटली लार्ज कॅप फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे सगळ्यात सेफ गोष्ट आहे. ओके, मग त्या केसमध्ये तुम्ही निफ्टी इंडेक्समध्येही तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, बरोबर. तिसरी गोष्ट, तुम्हाला अर्थात त्याच्यामध्ये डिव्हिडंड वगैरे मिळणार आहे. जर काही तुम्ही अशा HP आहे किंवा HP Hindustan petroleum आहे किंवा भारत पेट्रोलियम यासारख्या कंपन्यांमध्ये, BPCL यासारख्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केलं, कोल इंडिया, तर यासारख्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट केलं तर ते डिव्हिडंड भरपूर पे करतायत, तर तुम्हाला डिव्हिडंडचाही फायदा याच्यामधनं होणार आहे. ओके, आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्टॅबिलिटी आहे, तुम्हाला तुमची लिक्विडिटी ही खूप चांगली राहण्याची शक्यता याच्यामध्ये असणार आहे. तर हे 3 ते 4 फायदे जे आहेत ते तुम्हाला याच्यामधनं मिळण्याची शक्यता जास्त आहे. ओके, परंतु तुमचा जो उद्देश आहे की मला रिटर्न जास्त बनवायचे आहेत, ओके, तर हा उद्देश मला असं वाटतं की तुमचा याच्यामधनं साध्य होण्याची शक्यता खूप कमी आहे. ओके, कारण की ह्या ज्या कंपन्या आहेत त्या ऑलरेडी एवढ्या मोठ्या झालेल्या आहेत, तर तुम्हाला हे मल्टीबॅगर रिटर्न्स बनवून देण्याची याच्यामध्ये जी पोटेन्शियल आहे ते कमी आहे. आणि म्हणूनच की बरं, शिवाय याच्यामध्ये जे काही लक्षात घ्या की फक्त शेअर्स खरेदी करून काही होत नाही. एक लक्षात घ्या, याचं पोर्टफोलिओ मॅनेजमेंट आहे की चालणारा शेअर जो आहे त्याच्यामध्ये जे काही आहे म्हणजे त्याचा अभ्यास करणं, एकतर सिलेक्टेड असे तुम्हाला अभ्यास असला पाहिजे की जे काही सिलेक्शन आहे शेअर्सचं त्याचा अभ्यास असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातही असं नाही की सगळेच लार्ज कॅप शेअर्स खूप चांगले चालणार आहेत. ओके, तर तो शेअर्सचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर मग जर एखादा शेअर्स त्याच्यामध्ये वर्क करत नाहीये तर तो त्याच्यामधून तो एक्झिट करणं त्या लार्ज कॅपमधनं ही तिथे एवढं महत्त्वाचं असतं. जसं आता TCSचा शेअर मागच्या 4 वर्षापासून आहे त्या व्हॅल्यूला तो आहे, किंबहुना आता तो खाली बराचसा खाली आलेला आहे त्याच्या टॉपपासून. ओके, तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याचऐवजी तुम्ही जर स्मॉल कॅप किंवा मिड कॅप म्युच्युअल फंडामध्ये जर ती इन्व्हेस्टमेंट केली तर यामध्ये जी इंटरनली इन्व्हेस्टमेंट केली जाते ती त्याचा एकतर कोणीतरी फंड मॅनेजरचा जो आहे तो तज्ज्ञ, आपण म्हणेल आपल्यासाठी जो काही तज्ज्ञ काम करत असतात तो तज्ज्ञ आपल्याला रेडीमेड स्वरूपात त्याच्यामध्ये मिळणार आहे. आणि शिवाय की जो काही अभ्यास करण्याची गरज आहे की म्युच्युअल फंडामध्ये तुम्हाला जसं मी नेहमीच सांगते की बऱ्याचशा जवळपास 40 ते 50 कंपन्यांमध्ये इंटरनली ही इन्व्हेस्टमेंट केली जाते, तर कोणीतरी आपल्यासाठी हा अभ्यास करून, आयता अभ्यास करून त्या ती इन्व्हेस्टमेंट आपल्यासाठी करत असतं. ओके, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तिसरं म्हणजे याच्यामध्ये ग्रोथ जी आहे ती होण्याची शक्यता खूप जास्त आहे, कारण याच्यामध्ये याचा बेसच स्मॉल कॅप कंपन्या आहेत, मिड कॅप कंपन्या आहेत, त्यामुळे यांचा बिझनेसची जी ग्रोथ आहे ती वाढण्याची शक्यता नक्कीच खूप जास्त आहे. ओके, अर्थात याच्यामध्ये रिस्क ही आहे की ह्या हायली वोलाटाईल कंपन्या असतात, याच्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी एक लॉंग टर्मचा व्हिजन असणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून तुमचे रिटर्न जे आहे ते चांगले बनतील. ओके, आणि रिस्क अर्थात वोलॅटिलिटी म्हणजे जे काही ड्रॉडाऊन, जे मार्केट जर डाऊन झालं, जर कोरोनासारखी सिच्युएशन आली तर सगळ्यात जास्त कोसळतात ते स्मॉल कॅप आणि मिड कॅप. तर हा धोका याच्यामध्ये नेहमीच राहणार आहे. ओके, सो मुद्दा हाच आहे की तुम्ही समजून घ्या की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट का करायची आहे, तुमचा उद्देश काय आहे आणि त्याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्ही लार्ज कॅप डायरेक्ट शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहात की म्युच्युअल फंडमधल्या सिलेक्टेड कंपन्यांमध्ये, म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट करणार आहात स्मॉल कॅप किंवा मिड कॅप फंड्समध्ये. ओके, तर हेच मला जे आमच्या इन्व्हेस्टर्स बरोबर नेहमी डिस्कस करते त्याच्यावरून काही गोष्टी जाणवल्या आणि म्हणून मी हे तुम्हाला डिस्कस करावं असं मला वाटलं. तर याच्यामध्येही तुम्हाला काही शंका असेल तर नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुमचे काही डायरेक्ट म्युच्युअल फंड्स असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्याबरोबर विषयी कन्सल्टेशन हवं असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी जे काही व्हिडिओचं डिस्क्रिप्शन आहे त्याच्यामध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल ID दिलेली आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.